Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतच्या सृष्टीने क्रिकेटच्या मैदानात झळकवली यशाची चौकार छक्क्यांची आतिषबाजी. सृष्टी भोईरची महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये घोडदौड. कर्जतच्या भूमीतून राष्ट्रीय पातळीपर्यंतची झेप. karjat तालुक्यातील डिक्सल पोस्ट कोसाणे येथील एक झुंजार आणि जिद्दी मुलगी सृष्टी महेंद्र भोईर हिने अवघ्या अकराव्या वर्षी क्रिकेटच्या मैदानात पाऊल टाकलंय आणि पाहता पाहता आज ती महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या रत्नागिरी जेट्सच्या संघाची वेगवान गोलंदाज बनली आहे. सध्या इयत्ता बारावी शिकणाऱ्या सृष्टीने पन्नासहून अधिक सामन्यांमध्ये आपली गोलंदाजीची जादू दाखवत karjat तालुक्याचं नाव राज्यभर गाजवलं आहे. महाबळेश्वर, पुणे, सांगली, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पेण आणि नागोठणेसारख्या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवत तिने प्रत्येक सामन्यात आपलं कौशल्य सिद्ध केलंय. सृष्टीच्या या यशामध्ये तिचे वडील महेंद्र भोईर, आई सारिका, भाऊ सिद्धेश यांचा आधार तर आहेच, पण तिची आजी लीलाबाई भोईर आणि चुलते संतोष भोईर यांनी दिलेल्या प्रेरणेमुळे तिने ही मोठी झेप घेतली आहे. raigad ओरम क्रिकेट स्पर्धेत सलग दोन वर्ष निवड होणं हीच तिच्या प्रतिभेची पावती होती आणि आता रत्नागिरी जेट्समधून निवड होणं म्हणजे स्वप्नपूर्तीचा क्षण. संपूर्ण karjat तालुका आज अभिमानाने सृष्टीच्या नावाचा जयघोष करतो आहे आणि एकच म्हणतो आहे, ही तर आमची सृष्टी आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
सृष्टी, वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी क्रिकेटची आवड कशी निर्माण झाली? त्या सुरुवातीच्या आठवणी सांगशील काय?
अ, हो, मला क्रिकेटची आवड ही लॉकडाऊनपासून झाली आणि जेव्हा लॉकडाऊनमध्ये दुसरा काही ऑप्शन नव्हता तेव्हा फक्त टी व्हीवर क्रिकेट मॅचेस चालू होते आणि तेव्हापासून मला ती आवड झाली की मला असं वाटलं की मलाही क्रिकेट खेळायला हवं आणि ऑलरेडी मी ॲथलीट्समध्ये होती, सो क्रिकेट खेळायची आवड ही मला तेव्हापासूनच झाली.
तुझ्या या यशामागे कुटुंबाचा मोठा हात आहे. विशेष म्हणजे विशेष म्हणजे आजी आणि चुलत्यांचं त्यात पाठबळ कसं जाणवतं तुला?
अ, ते मला स्टार्टिंगपासूनच सपोर्ट करत आलेत. जेव्हा माझे मॅचेस असतील किंवा कुठे जायचं असेल तेव्हा काका नेहमी माझ्यासोबत होते आणि आजीचा कधीच नकार नव्हता की तू हे केलं नाही पाहिजे किंवा असं केलं नाही पाहिजे. ती कायम माझ्यासोबत असायची.
पन्नास पेक्षा अधिक मॅचेस खेळताना तुझ्या आयुष्यातला सर्वात अविस्मरणीय सामना कोणता वाटतो तुला?
अ, तो म्हणजे महाबळेश्वरचा, अ, जिथे मला तीन विकेट्स भेटले होते आणि त्या मॅचमध्ये मी प्लेअर ऑफ the match होते.
रत्नागिरी जेट्स संघात निवड होणं म्हणजे स्वप्न साकार झाल्यासारखं आहे. हे स्वप्न साकार करताना तुला काय अडचणी आल्या?
अ, आत्तापर्यंत जे काही माझं हार्डवर्क आणि जे पॅशन आहे त्यामध्ये खूप अपडाऊन्स आले, बट आत्तापर्यंत जे रत्नागिरी जेट्समध्ये सिलेक्शन झालं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि गेम म्हटलं तर अपडाऊन्स येणारच, आणि त्यामुळे.
शालेय अभ्यास आणि क्रिकेट यामध्ये संतुलन कसं राखते? दोन्ही एकत्र सांभाळणं सोपं नाही नाही ना?
नाही.
तुला कसं म्हणजे काय कशा प्रकारे दोन्ही एकत्र सांभाळणं?
अ, जेव्हा ऑफ सीझन असतो क्रिकेटमध्ये, जेव्हा पावसाळा चालू असतो तेव्हा अभ्यासाकडे थोडा जास्त फोकस देऊन क्रिकेटकडे फक्त फिटनेस या गोष्टीकडे लक्ष देऊन मग तसं मॅनेज करायला.
महिला खेळाडू म्हणून मैदानात तुला कधी विशेष अडथळ्यांना सामोरं जावं लागलं का? कसं सामोरं गेलीस ते सुद्धा सांगा मला.
ॲज अ महिला म्हणजे गर्ल म्हणून क्रिकेटमध्ये खूप प्रॉब्लेम्स आले, जसं की मुलींना आपण म्हणतो की मुलींनी कुठे जायला नाही पाहिजे किंवा खेळलं नाही पाहिजे, हे केलं नाही पाहिजे. सो तसं खूप ऐकलं गेलं आहे की नाही खेळलं पाहिजे, तू मुलगी आहेस असं करून.
अजून एक, तू प्रेरणास्थान म्हणून कोणत्या क्रिकेटपटूला मानतेस आणि का?
अ, मुलांमध्ये म्हटले तर विराट कोहली यांना फॉलो करते मी आणि मुलींमध्ये स्मृती मंधाना.
का आपण?
त्यांचं जे हार्डवर्क आणि ज्या प्रकारे जे क्रिकेटमध्ये म्हणजे खालून जे वरती आलेत की काय आपण म्हणतो की त्यांची मेहनत आणि आतापर्यंत त्यांचं पॅशन हे खूप खूप म्हणजे खूप भारी आहे, त्यामुळे त्यांना फॉलो करते मी.
तुझ्यासारख्या ग्रामीण भागातील मुलींनी खेळात करिअर करावं असं वाटतं का? त्यांना तू काय सल्ला देशील?
अ, सगळ्यांनीच म्हणजे जी ज्याला आवड आहे मुलींना त्यांनी मी बोल शुअर शॉट त्यांनी जायला पाहिजे. म्हणजे स ॲटलिस्ट घरच्यांना सांगून की मला ह्याच्यात आवड आहे तर तुम्ही त्या फील्डमध्ये जायला पाहिजे, इंटरेस्ट घ्यायला पाहिजे आणि त्या गेमची किंवा त्या ह्याची काही व्हॅल्यू असेल ती समजायला हवी.
पुढचं टार्गेट काय आहे? भारताचा जर्सी घालण्याचं स्वप्न आहे का?
हो, ते तर मेन टार्गेट आपण म्हणतो जे स्वप्न आहे तेच भारताची जर्सी घालायला घालायची.
शेवटी महाराष्ट्र माझा आणि karjat तालुक्याच्या प्रेक्षकांसाठी काय खास सांगशील तुम्ही?
अ, त्यांच्यासाठी एवढंच सांगेल की मी आत्तापर्यंत माझं बेस्ट देत आले आणि karjat तसंच raigad आणि माझ्या गावाचं नाव मी खूप मोठं करणार आहे आणि भारतात नाव कमवणार आहे माझ्या फॅमिलीचं, माझ्या गावाचं, माझ्या तालुक्याचं.
खूप खूप धन्यवाद सृष्टी, तू तुझा अमूल्य वेळ आम्हाला दिला.
Thank you. Thank you.
आज सृष्टीने पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे, तिच्याबद्दल आपण काय सांगाल? आणि तिने असं सांगितले आहे का माझ्या चुलत्यांचा सर्वात जास्त मोलाचा याच्यामध्ये वाटा.
तिने सांगितलं ते बरोबर आहे. अं, पहिल्यांदा गोष्ट अशी सांगतो की ती अगदी भित्री होती पहिली. आम्हाला वाटलं होतं की ही खेळणार की नाही, ही शंका होती. पण तिने एवढी तिच्यासाठी परिश्रम घेतले. सकाळी पाच वाजता इथं उठून जायची ग्राउंडवर आणि परत अकराला येऊन परत तीन वाजता जायची. म्हणजे अतिशय परिश्रम त्यांनी या क्रिकेटसाठी घेतली. तर ती तिने जे आता जे केलेलं आहे डब्ल्यू एम पी एलमध्ये, तर आमच्या भोईर कुटुंबाचं जे आनंद आहे हा गगनात मावेनासा झालेला आहे. तर तिला आम्हाला भारतामध्ये भारताची जर्सी घालण्याचं स्वप्न तिने पूर्ण करावं असं आम्हाला वाटतं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.